श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये फोर डार्ट बेल्ट ब्लाऊज कसं कटिंग करायचं आहे हे बघणार आहोत. अगदी पॉईंटनुसार आपण माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आणि मैत्रिणी, जर तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. अगदी आपण ज्या नॉर्मल पद्धतीने आपण जसं कटिंग करतो तसंच हे बघा, ब्लाऊजची उंची आहे इथे 14 इंच, हे बघा साईज आहे 32, हे बघा 8 इंच 32 साईज आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. कमर आहे आपली इथे 28, हे बघा 28 कमर आहे, 28 एक चौथा भाग येतो 7 इंच, 1 इंच डॉटसाठी घेतलेला आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा हे आपण अगदी नॉर्मल पद्धतीने पाठीमागचा भाग आखतो त्या पद्धतीने आखायचा आहे आणि जसा आहे तसा आता आपल्याला आखून म्हणजे कॉपी करून घ्यायचा आहे. तर बघा जसा आहे तसा आपण इथे कॉपी करून घेतलेला आहे. बघा हे बघा, आता सर्वात पहिले काय करायचं आहे, आरमोल गोलाई देऊन घ्यायची आहे तुम्हाला. सर्वात पहिले इथे बघा अर्धा इंच जे फ्रंट भागाला आपल्याला आरमोल गोलाई लागती ती इथे मी देऊन घेते बघा. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने इथे मी आरमोल गोलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्या समोरचा गळा, गळा आखून घ्यायचा आहे. तर हे बघा मापाच्या ब्लाऊजून मोजून घ्या की उंच तुम्हाला मापाचा मेजरमेंट, गळ्याचा मेजरमेंट माहीतच असेल, त्या पद्धतीने तुम्हाला इथे गळा घ्यायचा आहे. तर बघा इथे 6.5 इंच आपला पुढचा गळा आहे. बघा मी शोल्डर जोडण्यासाठी थोडंसं इथे मार्जिन सोडून दिलेलं आहे आणि बघा अशा पद्धतीने टेप ठेवायचा तिरपा आणि 6.5 इंचावर मार्जिन करायचं. हे बघा जर तुमचं सुद्धा 32 साईजचं फोर डाटचं ब्लाऊज असेल तुम्ही सर्व अशाच पद्धतीने फॉलो करू शकता. फक्त समोरचा गळा आणि पाठीमागचा गळा कोणाचा मोठा असतो किंवा लहान असतो हे दोन मेजरमेंट तुम्हाला मोजून घ्यायचं आहे आणि टेक्निक ही मी जी सांगत आहे तीच फॉलो करायची. अगदी हेच मापं टाकले तरी चालेल, एक नंबर तुमचं ब्लाऊज येईल. तर बघा अशा पद्धतीने मी सर्वात आधी इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण इथे गळ्याला आकार देऊन घेऊयात. हे बघा इथे मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता बघा आता काय करायचं आहे आपल्याला सर्वात पहिले डॉट पॉईंट मार्जिन द्यायचं आहे. बघा तर मी इथे डॉट पॉईंटचं मार्जिन देत आहे.
1.25 11वर. हे बघा, ते बघा 10.5 10.25, इथे थोडंसं डॉट पॉईंटचं मार्जिन 1-2 लाईन कमी झालं तरी चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे, बघा इथं आलेला आहे आपली डॉट पॉईंट. आणि बघा डॉट पॉईंट म्हणजे ब्लाऊजून कसा डॉट पॉईंट काढायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा हे बघा हे आहे आपलं मापाचं ब्लाऊज. तर मापाच्या ब्लाऊजवर हे बघा शोल्डरवर ठेवायचं आहे टेप आणि डॉट पॉईंट घ्यायचा आहे. बघा इथे आलेला आहे आपला डॉट पॉईंट 9 इंच. बघा इथे बरोबर हा पॉईंट इथे 9 इंच आलेला आहे. तर त्याच्यामध्ये शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन जातं आपलं, तर 1 इंच पकडून चालायचं, 10 तर होतंच आपलं. हे बघा तर 10 इंच बरोबर मी इथे मार्जिन केलेलं आहे. एखादी लाईन मागे पुढे झाली तर काहीच हरकत नाही, परत सांगते. आणि बघा आता काय करायचं आहे, सरळ ही जी डॉट पॉईंट आहे तर हा डॉट पॉईंटची रुंदी मोजायची आहे. बघा तर इथे 34 साईजसाठी मी 4 इंच डॉटची रुंदी ठेवते. हे बघा बरोबर इथं आपला पॉईंट आलेला आहे. आता काय करायचं, ही जी लाईन आहे ती सरळ अशी खाली ओढायची आहे. बघा ठीक आहे, सरळ अशी मी इथे खाली ओढून घेतलेली आहे. आता बघा आता तुम्हाला बेल्ट निशाण देऊन घ्यायचं आहे. बेल्ट तुम्ही तुमच्या मापाच्या ब्लाऊजून मोजून घ्यायचा आहे किंवा एखाद्या कस्टमरचं लहान मोठं असेल म्हणजे आपला जो बेल्ट आहे तो जर लहान मोठा झाला तर बघा तुमच्या कस्टमरच्या आवडीनुसार ते तुम्ही करू शकता. तर बघा मी ते 2.5-2.5 इंचाचं दोन्हीकडून मार्जिन करून घेतलेलं आहे आणि सरळ आपल्याला आधी एक लाईन ड्रॉ करायची आहे. हे बघा आता मी सरळ अशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्ष देऊन बघा. हे जो पॉईंट आहे या पॉईंटपाशी कम से कम आपलं 1 इंच हे मार्जिन असलंच पाहिजे. 1 इंचला कमी हे मार्जिन नसावं, म्हणजे 1 इंचच्या वर असलं तरी चालेल 2-3 लाईन, पण 1 इंच हे असलंच पाहिजे. ठीक आहे, हे क्लिअर करून घ्यायचं आहे सर्वात आधी. 2.25 वर किती मार्जिन करू आणि इथे बघा अर्धा इंच वरती असं बेल्टला आकार देऊन घेऊ. ठीक आहे, बघा हे बघा अशा पद्धतीने ते बेल्टला नोक देऊन घ्यायचं आहे. आता बघा हा झालेला आहे आपला पॉईंट. या पॉईंटपासून बघा आपल्याला एक 1.25 इंच इकडे मार्जिन करायचं आणि 1.25 इंच इकडे मार्जिन करायचं. ठीक आहे, हे बघा हे पॉईंट आलेले आहे. आणि या पॉईंटपासून आर्महोलकडे 3.5 इंचाचा एक मार्जिन करायचं. बघा 3 3.25, हे बघा जास्त जर अंतर असलं तर 3 घेतलं तरी चालेल. हे बघा 3 इंचाचं एक असं मार्जिन. ठीक आहे, बघा हे बघा ही रेष जाईल आर्महोलकडे. ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हे बघा ही तुम्ही अशी सरळसुद्धा जाऊ देऊ शकता किंवा अशी तिरपीसुद्धा जाऊ देऊ शकता, ते तुम्ही तुमच्या मनाने करू शकता. आणि ही सरळ लाईन आपल्याला अशी जाऊ द्यायची आहे. हे बघा ठीक आहे. आता बघा, आता महत्त्वाचा पॉईंट समजून घ्यायचा आहे तुम्हाला. हे बघा, हे जी रेषा आहे, ही जे पॉईंट आहे आपला, आपण याला नाव देऊयात. हा 1 नंबरचा डाट, हा 2 नंबरचा डाट, हा 3 नंबरचा डाट आणि हा 4 नंबरचा डाट. ठीक आहे, आलं लक्षात. आता बघा मैत्रिणींनो, आपण हा जेव्हा डॉट जोडतो तेव्हा आपल्या इथं मार्जिन लागतं, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे मार्जिन वाढून घ्यायचं आहे. एक 1.25 इंच, 0.75 इंच, एक अर्धा इंचाच्या वरती घ्यायचं आहे बघा. ठीक आहे, याचं मार्जिन आपण इथे वाढून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे जे डॉट जोडण्यासाठी आपल्याला मार्जिन लागतं एक अर्धा इंच, ते सुद्धा आपल्याला इथे वाढून घ्यायचं आहे बघा, अशा पद्धतीने. ठीक आहे, याचं मार्जिन, या डॉटचं मार्जिन वाढवायचं आहे इथे आणि या डॉटचं मार्जिन वाढवायचं आहे इथे. ठीक आहे, बघा या रेषेच्या खाली बघा अशा पद्धतीने आलं. या डॉटचं मार्जिन वाढवलेलं आहे मी इथे, या डॉटचं मार्जिन वाढवलेलं आहे इथे आणि या डॉटचं मार्जिन वाढवलेलं आहे इथे. ठीक आहे, आता हा डॉट पॉईंट वाढवायचा आहे तुम्हाला, तर हा कसा वाढवायचा आहे बघा, हा इकडून 1 इंच आणि परत हा 1 इंच. ठीक आहे, आता बघा स्केल पट्टी घेऊयात आणि हे जे मार्जिन आहे, आता बघा ही जी रेषा आहे ही अशी लाईन आपल्याला सरळ याच्या अंदाजाने ही अशी देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आणि बघा मैत्रिणींनो, ही जी एका लाईनीचं आहे बघा, एका इंचाचा डॉट बरोबर इथे रेषा ओढून घेऊ आपण. आणि हे बघा, हा जे एका इंचाचा डॉट आहे ते देऊन घेऊयात सर्वात आधी, इकून सुद्धा आणि इकून सुद्धा. हे बघा एकदम ठीक आहे. आता बघा एकदम प्रॉपर कटई सांगत आहे मैत्रिणींनो, जर तुम्हाला समजली नाही परत मला कमेंट करून सांगा, मी तुमच्या कमेंटनुसार नक्कीच एक तुम्हाला समजेल अशा ही याच्यामधून जर तुम्हाला काहीतरी अडचण आली तर परत मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. हे बघा, हे टोटल आपलं मार्जिन किती झालेलं आहे, 2 इंचाचं दाट. तर हे सरळ सरळ 2 इंच मार्जिन इथे वाढून घ्यायचं आहे बघा. ठीक आहे, हे 2 इंच मार्जिन हे बघा, हे आपला कपडा कटिंग होणार आणि हा डाट आपला मारल्या जाणार आहे. त्यानंतर आपला इथला कपडा कटिंग झाल्यानंतर आपल्याला इथे कपडा लागणार आहे, तर त्याच्यासाठी मी इथे 2 इंच मार्जिन वाढवून घेतलेला आहे. आणि हे बघा, ही सरळ अशी लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे, आता बघा, आता कसं हे बघा, आता बघा महत्त्वाचा पॉईंट बघा, तुमचा बेल्ट आता हा बेल्टचे निशाण होता पहिले इथून, तर आता सरळ इथून निशाण देऊन घ्यायचं आहे. अर्धा इंच वरती असं उचलायचं आहे थोडंसं, इथे थोडंसं गोलाईमध्ये गेलं तरी चालेल असं, म्हणजे त्यांना आकार भारी येतो असं. हे बघा, ठीक आहे, असं गोलाईमध्ये जायचं आहे थोडंसं.
ठीक आहे, आता बघा मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हे तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. पहिला बेल्ट बघा किती आहे ते मोजून घ्या सर्वात आधी. हे बघा, पहिला बेल्ट आहे तुमचा इथे 3.5 इंच आणि इकडून आहे आपला 2.5 इंच. ठीक आहे, आणि असा आहे आपला 10.5 इंच. ठीक आहे, तर आता काय करायचं आहे, इथे आहे 2.5, तर या पॉईंटपासून आपल्याला हे बघा 3.5 इंच, तर या पॉईंटपासून 3.5 इंचावर मार्जिन करायचं. बघा, हे बघा, या पॉईंटपासून 3.5 इंचावर या आणि इथे बघा 2.5 इंच. ठीक आहे, सरळ आपल्याला ही जी लाईन आहे ती ड्रॉ करून घ्यायची. तर बघा, सरळ मी इथे ही लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि हे बघा आपलं बेल्टचं नोक हे आहे. तर बघा मैत्रिणींनो, सर्वात आधी आता कटिंग करायचं आहे. तर कटिंग कसं करायचं आहे बघा, ज्या पद्धतीने आपण मार्जिन केलेलं आहे त्या पद्धतीने व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला तर मग आपण कटिंग करून घेऊया. तर बघा, हा झालेला आहे आपला बेल्ट. व्यवस्थित कटिंग करायचं. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते मैत्रिणींनो, जर तुमचं कटिंग छान झालं, तुमचं जर कटिंग छान असेल, उत्तम प्रकारे कटिंग असेल तर तुमचं स्टिचिंगसुद्धा छान कराल आणि स्टिचिंग जर छान असेल तर तुमचं ब्लाऊजसुद्धा फिनिशिंगमध्ये येईल. तर सर्वात पहिले महत्त्वाचं आहे पॉईंट कटिंग व्यवस्थित करणे, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तर ही कटिंग व्यवस्थित कशी करायची हे बघा, प्रत्येकाची टेक्निक वेगवेगळी असते. तुम्ही एकदा याचा व्हिडिओ एकदा त्याचा व्हिडिओ जर बघत असाल तर प्लीज तसं करत जाऊ नका. म्हणजे बघा याचं त्याचं बघून तुमच्या लक्षात काहीच राहत नाही. त्यामुळे काय करायचं, तुम्हाला कोणाचे पण एकाचेच व्हिडिओ बघायचे आहे जर तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ बघून शिकत असाल तर. तर बघा, हे बघा, मी व्यवस्थित असं कटिंग करून घेते सर्वात आधी. ज्या पद्धतीने मी हळूवार सावकाशपणे प्रत्येक बघा पॉईंट तुम्हाला क्लिअर करत आहे.
हे बघा, हा आहे आपला फोर डाट बेल्ट ब्लाऊज आणि हे बघा हा आहे बेल्ट. तर हे बघा, हा जेव्हा आपण डाट मारल्यानंतर एवढा कपडा जातो आपला तेव्हा बरोबर ॲक्युरेट हे बघा एका इंचाचा हा कपडा गेल्यानंतर बरोबर आपल्याला जेवढा आपला बेल्ट आहे तेवढं बघा असा कपडा इथे व्यवस्थित येणार आहे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, हा आहे आपला पाठीमागचा सॉरी समोरचा भाग आणि हा आहे पाठीमागचा भाग. तर पाठीमागच्या भागाचा इथे गळा कटिंग बाकी आहे ते सुद्धा मी इथे करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरता बघा मी अगदी सुरुवातीपासून माहिती घेऊन येईल आणि जे तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल किंवा तुम्हाला माहिती नसेल एखाद्या ब्लाऊजच्या कटिंगची तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटनुसार परत व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद.